संपूर्ण देशभरात लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून महाराष्ट्रातही विविध भागात रंगीत तालीम बघायला मिळत आहे. मावळ ते उरण परिसरापर्यंतच्या मावळ मतदारसंघातील नवीन खासदाराच्या दृष्टिकोनातून नागरिक संजोग वाघेरे यांना पसंती देत आहेत. नुकतेच वासांबे विभागाच्या वतीने संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचाराचा नारळ दांडफाटा येथील टाकेदेवी मंदिर येथे फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व स्थानिक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अशोक मुंडे, गजानन मांडे, दीपिका भंडारकर, अनिल पिंगळे, प्रीती कडव, राकेश खारकर आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
उमेदवार श्री संजोग भाऊ वाघेरे यांना आपल्या आजपासून आपल्या रसायनी विभागामध्ये आणि आपल्या वासांबे जिल्हा परिषद या वार्डमध्ये प्रचाराची सुरुवात होणार आहे. आज आपण प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि आजपासून इथून आपण सगळे सर्व प्रामाणिकपणे आणि प्रत्येक घरोघरी आपली निशाणी मशाल ही आपण पोहोचवण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न नाही, आपण संजय भाऊ वाघेरे हे उमेदवार नाही, आपण स्वतः उमेदवार आहोत. जशी आपण ग्रामपंचायत इलेक्शन लढवली तसंच आपल्याला हे इलेक्शन पण लढवून आपला आवाज संसदेपर्यंत न्यायचा आहे.
हा प्रचार करत असताना आपण संपूर्ण रायगड जिल्हा नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संपूर्ण ही महाराष्ट्राचे ह्या संजय वाघेरे मशाल ह्या लोकसभेच्या मावळ मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण संपूर्ण गावागावात पोहोचवायचं माध्यम आपण या आजपासून या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
आणि या देशामध्ये जर हुकुमशाही आपल्याला बदलायची असेल तर या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपलं हा मत 13 तारखेला संजोग वाघेरे यांच्या रूपाने इंडिया आघाडीला पडेल या रूपाने आपण प्रयत्न करू.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय संजोग वाघेरे साहेब यांना प्रचंड मताने आपण निवडून द्यायचं आहे. आम्ही आमचे नाना भाऊ पटोले, आमचे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या आदेशानुसार आम्ही काँग्रेस पक्षाची पूर्ण ताकद वाघेरे पाटील साहेबांच्या पाठीशी आम्ही सदैव असणार आहोत.
उमेदवार सन्माननीय संजोगजी भाऊ वाघेरे यांच्या प्रचार दौऱ्यात आपण टाकेदेवी येथे नारळ फोडलेला आहे. आपल्या महाविकास आघाडीचे सर्व नेते आता इथे उभे आहेत, आलेले आहेत. सर्वांनी अगदी देवीच्या समोर शपथ घेऊन सांगा की जो प्रचार करू तो आपण मशाळीचा करू आणि आपले संजोग भाऊ वाघेरे यांना आपण 13 तारखेला बहुमताने तिथून आपण मशालीचा चिन्हाला आपण विजयी करून देऊ.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.